नमस्कार, जय संविधान. मी ADESH TAMBE अर्थातच nandadip आपल्यासमोर एक नवीन सदर घेऊन येत आहे. जुने शब्द नवी लेखणी, गीतरचना करु देखणी. आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अखंड जगाला विज्ञानवादी तत्वांचं अहिंसावादी मार्गदर्शन करणारे आणि जगावरती अखंड गुरुस्थानी ठरलेले तथागत भगवान बुद्ध, त्यानंतर ज्यांनी मला या जगामध्ये आणलं आणि शाळेत जाईपर्यंत किंवा कायमच मला मार्गदर्शन दिलं ते माझे गुरुस्थानी असलेले माझे आईवडील, आणि त्यानंतर शाळेत गेल्यानंतर ते आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी मला विद्यादान आणि मार्गदर्शन दिलं त्या सर्वांना मी गुरुस्थानी मानतो आणि त्यांना हे गीत समर्पित करतो. विद्यादान ज्ञानाची ते करती पेरणी, विद्यादान ज्ञानाची ते करती पेरणी, आमचे हे वंदन आहे गुरुचरणी, आमचे हे वंदन आहे गुरुचरणी. ग्रंथ संत वाणी सांगे अनमोल ठेवा, घडो आमच्या करांनी गुरूंचीच सेवा. ग्रंथ संत वाणी सांगे अनमोल ठेवा, घडो आमच्या करांनी गुरूंचीच सेवा. पुण्यकर्म जीवनातले लागो कारणी, पुण्यकर्म जीवनातले लागो कारणी, आमचे हे वंदन आहे गुरुचरणी, आमचे हे वंदन आहे गुरुचरणी. लोभ मोह दोष विना निरंतर काया, शिष्या परी दृढ असे गुरुजनांची माया. लोभ मोह दोष विना निरंतर काया, शिष्या परी दृढ असे गुरुजनांची माया. घेती सामावून सारे जणू धरणी, घेती सामावून सारे जणू धरणी, आमचे हे वंदन आहे गुरुचरणी, आमचे हे वंदन आहे गुरुचरणी. आयुष्यात नित्य लाभो गुरूंचा सहवास, गुरु विना विरन आहे जीवन प्रवास. आयुष्यात नित्य लाभो गुरूंचा सहवास, गुरुविना विरान आहे जीवन प्रवास. नंदादीपा सदा राहो गुरु स्मरणी, नंदादीपा सदा राहो गुरु स्मरणी. आमचे हे वंदन आहे गुरुचरणी, आमचे हे वंदन आहे गुरु चरणी. विद्यादान ज्ञानाची ते करती पेरणी, विद्यादान ज्ञानाची ते करती पेरणी. आमचे हे वंदन आहे गुरुचरणी, आमचे हे वंदन आहे गुरुचरणी, आमचे हे वंदन आहे गुरुचरणी. धन्यवाद. आवडल्यास नक्कीच प्रतिसाद द्या.